Raigad जिल्ह्यातील MAHAD सावित्री नदी पात्रात दाभोळ, कोकरे, वऊर, केंबुर्ली या ठिकाणी अवैध सक्शन पंप लावून वाळू उत्खनन प्रशासनानं तत्काळ बंद करून वाळू माफियांवर N G T act अंतर्गत गुन्हे दाखल करावेत, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा सावित्री बचाव संघर्ष समितीच्या वतीने देण्यात आला आहे.
NGT नियम ऍक्ट दोन हजार दहा पासून लागू होता आणि हे म्हणजे एन्व्हायरमेंट मधल्या गौण खनिज संपत्तीवर हा ऍक्ट होता आणि अजूनही तो लागू आहे. परंतु एनजीटीच्या नियमांचं तुम्ही प्रत्येक वेळेस वारंवार सांगितलं जातं, एनजीटीचे नियम असे आहेत, तसे आहेत, तसे आहेत, मग हे त्याचं अंमलबजावणी केली जात नाही, त्याच्यावरती कोणाचं नियंत्रण नाही आहे. एनजीटीच्या नियमांना धाब्यावर बसून हे वाळू माफिया ज्या पद्धतीने काम करतायत त्यांना अधिकाऱ्याची साथ असेल, अधिकाऱ्यांच्या संगनमताने हे होत आहे, हे शंभर टक्के भास्कर जाधव साहेबांनी जाहीरपणे सांगितलं. पण साहेब त्याच्यामध्ये मला अजून एक गोष्ट सांगायची आहे, बावनकुळे साहेबांना पण मला एक गोष्ट सांगायची आहे. साहेब, केवळ वाळू माफिया अधिकारी इथपर्यंतच प्रवास नसून याला राजकीय पाठबळ असल्याशिवाय हे वाळू माफिया इतकी डेअरिंग करत नाहीये. राज्यामध्ये असंख्य ठिकाणी काही गोष्टी चाललेल्या आहेत. आम्ही सावित्री बचाव संघर्ष समितीच्या वतीने जेव्हा पाठपुरावा करीत आहोत गेल्या महिनाभर, अक्षरशः प्रत्येक ठिकाणचे म्हणजे स्थानिक लेवलला आम्हाला तहसीलदार असतील, प्रांत कार्यालय असतील, तुमचं निवेदन द्या असं म्हटलं जात आहे. मग महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी कलेक्टर साहेबांना दिलेले आदेश काय होते? सोशल मीडियाच्या माध्यमातून काही स्थानिक नागरिक त्या ठिकाणी व्हिडिओ व्हायरल करतायत, फोटोज देतायत, संबंधित अधिकाऱ्यांना देतायत, तहसीलदार त्यांच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतायत. पण तहसीलदारांवरती किंवा अन्य अधिकाऱ्यांवर कोणा राजकीय अदृश्य शक्तीचं प्रेशर असल्यासारखं आम्ही जाहीरपणे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय. प्रत्येक दिवसाचे व्हिडिओ आम्ही संबंधित विभागाला दाखवतोय, संबंधित तहसीलदारांना दाखवतोय, तहसीलदार साहेबांना फोन करतोय, तहसीलदार साहेब आमचे फोन रिस्पॉन्स देत नाहीयेत. सर्वसामान्य नागरिकांना अक्षरशः दिशाभूल करून अधिकारी जर अशा पद्धतीने काम करत असेल तर हा अधिकारी जो बसलेला आहे तो कोणासाठी बसलेला आहे मला हेच कळत नाहीये. म्हणजे केवळ सर्वसामान्य नागरिकांनी तक्रारी द्यायच्या आहेत आणि त्यांना तुम्ही थातूर मातूर उत्तरं देऊन त्यांची दिशाभूल करणार आहेत आणि त्याच राजकीय लोकांचं तुम्ही ऐकणार आहेत आणि राजकारणातच तुम्ही स्वतःचं पद साबूत ठेवणार आहात असं या ठिकाणी जाहीर होत आहे. जेव्हा उठाव केला होता मागच्या आठवड्यात, आठ दिवस पूर्णपणे बंद होतं, संबंधित तहसीलदारांना आम्ही जाऊन भेटलो, प्रांतांना जाऊन भेटलो, खासदार साहेबांना भेटलो, सगळ्यांशी आम्ही भेटीगाठी केल्या, पण कोणाचंच काही बोलणं नाहीये, कोणच त्याच्यावरती रिस्पॉन्स देत नाहीये.
जो तो निवेदन मागतोय.
पर्यावरणप्रेमी तथा जागरूक नागरिकांनी सावित्री बचाव संघर्ष समितीच्या माध्यमातून सावित्री नदी पात्रात होणाऱ्या अवैध वाळू उपशाविरोधात आक्रमक पवित्रा घेतल्यानंतर आता खासदार सुनील तटकरे यांनी याबाबत नाराजी व्यक्त करीत कारवाईचे निर्देश प्रशासनाला दिले आहेत. Bureau report, Janshakti, Mahad.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.